लय हसून हसून चाललंय. हा, बघून घ्या.
रक्त इकायचं.
तुमच्या ग्रुपचं कोणाला घ्यायचंय नाना?
कोणाला घेऊ नाही हो.
ते
मामा, तुमचं बी पॉझिटिव्ह रक्त असणार आहे ना? कोणतं आहे त्यांचं? बी म्हणलं तुमचं 100% बी असणार आहे.
म्हणजे आमचं रक्त गरम आहे.
जे म्हणजे गरम असं ना.
तुम्हाला माहिती का मी त्यांना कधी कधी काय म्हणते?
केरा भाऊ काय म्हणते ना, केरा भाऊ म्हणते डायरेक्ट सांगतो मी एवढं.
सेम तुमच्या करते
राग.
सेम तुमच्या सेम.
कसा?
काय नाही ऐकत नाहीत, काय नाही, राग आला की आला.
अस्वरच केलं त्यांनी.
आस्वर आस्वर जमतं नाना, इथं असेल कार्यालय श्रीगोंदा.
या फाईलवर आसवर केलंय त्या मॅडम. नाना म्हणतात आसवर का?
आस्वरचं स्पेलिंग नाना काय आहे? नाना.
आसवर मराठीत, मराठी.
तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिता का कधी? मराठीचंच पंचायत आहे म्हणावं सध्या.
मराठी पंचायती म्हणजे निम्म्याचा आहे.
आणि ती विठ्ठल विठ्ठल कराय कोणाला आणलं होतं मग?
तुम्हाला.
तुम्ही इंग्लिशमध्ये असतात लिहिलं असतं आम्ही.
200 सह्या मारल्या आज.
कोणी किती आणल्यात नाना?
150 आणलं तुम्ही.
150 होय.
कशा 200 झाले असते.
बर.
तिथं आणलं, तिथं आणलं काही.
हे लय मोठं मंत्रालय असल्यासारखंच फील होतं इथं श्रीगोंद्याचं
माणूस इथं आहे ना, दोन तीन माणसं मला म्हणले इतकं बोर होतंय म्हणले इथं, तू कशाला आली म्हणले इथं, तुझं काय काम आहे?
मग तू काय सांगितलं?
म्हणलं नानाला बोर होत होतं म्हणून मला बोलून घेतलं.
होय नाना, बोर होतंय. तुम्ही इथं सकाळी आलेत, लाल पडले.
नानाला उद्या पण यायचंय.
लाल पडलेत नाना अक्षरशः म्हणून. काय खायला बोलिलंय, नेलंय काय कोणी? तू तिकडे नेलंय का नाना तर नेलंय का तुला?
नाना म्हणतात तुम्ही काय करता?
नाना, काय केलं का नाही?
काय?
हा.
काय?
खायला प्यायला काजलने काय खाया प्यायला सोय केली का नाही?
नानाने मला इकडे बोलून घेतलंय, नाना तिकडे आले नाही.
नाही, अरे पोरं असून नसून उपयोगच नाही तुम्हाला. सुद्धा आता एकच पोरग तुम्हाला कळलं.
अजून नाही आम्हाला, बघू आता झाल्यावर होय.
इकडं बघ, पोरं असावा, सुना असावा.
काय होत त्यांनी?
नानाच काय म्हणणं, पोरं जवळ नाही तर पोरांचा उपयोग काय?
काय उपयोग नाही?
सांगा तुम्ही, उत्तर द्यायचं.
काय काय काय?
उत्तर द्यायचं प्रश्नाचं.
जवळ असून नसून होय.
नसलेले चांगले, असून उपयोग नाही.
नसलेल्यांना बी ताप आहे नाना.
नसलेले निदान.
तुम्ही नीट उत्तर द्या, तुम्ही असं कसं काय सांगता?
काय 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 प्रॉब्लेम काय झालाय?
नाना काय म्हणते तर, आता घरी कोणी मामा आणि मामीचे थोडक्यात.
हा, हा हा हा.
हा. कुदाची पुण्यात येत असं आपण कन्सिडर करायचं.
हा.
समाजाची पुण्यात येत, आपण इथं येतो.
हा. हा.
मग घरी कोणी?
मग आता आता रामदासांनाच पोरं कुठे आहेत?
बाहेर.
आणि ती जर शिक्षणाला आहेत म्हणून ठीक आहे, शेती वाचले तर?
नाही नाही, ती बाहेर येते, भाग वेगळा आहे, पण तुम्ही आमच्यापासून तुटाक नाहीत ना.
हा, मग आता लय घरी टाके धरली जमन का मग?
तेवढंच दुःख आहे, दुसरं काय नाही.
दुःखच नाही धरायचं कुणाचं. गोळ्या खायच्या आपल्या दोन तीन.
हा.
म्हणतात तुम्ही फोन नाही केला दोन दोन दिवस, मी फोन नाही केला, फोन नाही करीत म्हणले, मी गोळ्या खायच्याच बंद केल्या.
कसल्या गोळ्या?
बीपीच्या.
बीपी लो राहून द्यायचा जरा, हाय नाही होऊन द्यायचा.
नाही खाल्ल्या.
हा.
नाही खाल्ल्या, कालच्या धरून गोळ्या त्याच्या त्या.
त्या गँगकडे जाऊ का मी थोडंसं 2 मिनिटं?
जा.
हे आमच्या टाकळीतली सगळी गँग आहे. एक साहेब आहेत, एक हंबीर आहे, पप्पू आणि सागर भाऊ.
सर, काय ड्रेस समथिंग
नमस्कार. आम्ही आता कटाळलो आज.
ड्रेस म्हणजे मी ही काश्मीरचा ड्रेस आहे माझा.
नाद नाही करा सर, नाद.
सर, तुम्ही जसे वय होईन तसे यंग दिसतात पण तुम्ही.
भारी दिसतंय सर. वय होईन तसे म्हणजे काय म्हातारे झाले काय सर?
आयला हमड्या.
काय बोलताय का तुम्ही? काय स्मार्ट दिसतंय सर, असं द्यायला म्हणा स्मार्ट.
स्मार्ट.
आता तुमचा ब्लॉग कॅन्सल.
नाही नाही, उलटी मला म्हणते यंग दिसतोय, मग मी काय कॅन्सल करू?
नाही नाही, येणार, घ्यावं लागेल.
पुढले शॉर्ट घेत त्यांनी वय झालं. कटाळलो सर आम्ही.
हा?
कशाला रे?
कटाळलो काय नाही.
आज दिवसभर कटाळ.
थकलोय सर, हे तुमचं सर.
संदीप सरांचं काम, संदीप सरांचं काम चहा पाचच्या दुसरे लोक काय काय खर्च नाही काय
ते तेच सांगत होते आता.
200चा चहाच पेलो असतो ना आम्ही सकाळ.
200 चहाच पिलो सकाळ.
सर, खर्च करा काहीतरी
ती उपसरपंचला ना.
छोले भटुरे.
कुठं?
नको, तिथं बसून गेलो मागे उठून.
का बरं?
काय ते द्यायनाच कोणी.
खातो तरी किती?
सर, जेवलो नाही, नाश्ता केला
चल मिरजगावला वडापाव चारतो.
मिरजगावला वडापाव खायला.
काय सर?
नको, आम्ही जेवतो इथं.
दुसरा तर वडापाव खात नाही होय. तुम्ही खाल्ला का मिरजगावचा? डाळीचा असतो.
ते तिथं होते तिथं किती दिवस ते.
नगरला गेल्यावर
मग डाळीचा कसा फरक आहे ना?
हा.
चहा वडापाव.
खाल्ला असेल हा?
नगरला गेल्यावर काम झालं म्हणलं आमचं.
का बरं?
हा राव.
नगरला असंच वैतागला,
ते दिवशी असं
त्या दिवशी असंच बसून होतो त्या.
दिवसभर वैताग आला नगर. निवांत बसून असं.
तू बी काय करतोय का?
ते नाही वय आपलं.
हा हा.
काय ऐकतोय का? ह्यांना ऐकव.
ह्यांना
हेच वापस बघा.
ट्रॅक्टरचं चालू आहे.
बापाचं वावर विकून टाकायचं मला.
हा.
वावर विकायचे
कोणाचं?
ट्रॅक्टर खरेदी विक्री.
वडिलाचं.
वडिलाच ऐकायचंय आणि तुझं घ्यायचंय?
नाही, मला विकून टाकायचं, वावरच नाही ठेवायचं.
मग
निवांत जगायचं.
तुला काय ऐकायचंय?
नाही, मला काय नाही घ्यायची, उलट <laughs> काहीच नाही.
तू 5 वर्ष झालं घेतोय, कवा घेतोय काय माहिती आता.
घेऊ राव सर, एखाद्या वर्षी तरी स्वप्न पूर्ण होईल होय.
ते बायकोचं दुकान होतं मग घेऊन.
हा.
ते महत्वाचं आहे.
<laughs>
ककीचं दुकान ना?
हा.
होय ना होय.
हे सागरच्या नादी नको लागू.
हा.
नाही, त्यांच्या नादान तरी चांगलं होईल उलसक.
ते त्याची बायको सिनियर लोकांच्या, ते ते येंगे.
<laughs> ते आहेत ना.
ते आपल्या ते.
हा, ज्युनियर मध्ये येते होय.
सर, आपलं काय आहे?
हा?
खटाटोप पायासाठी करायचं.
श्रीगोंद्यालाच वाटतंय का होय?
एवढी गर्दी ही.
सायकलवाल्याच्या अलीकडे
किती गर्दी बघितली का नाना?
इथं आल्यानंतर काय वाटतं माहिती?
काय वाटतं?
कुणीच सुखी नाही जगात.
धडपड धडपड आहे सगळी धडपड. नमस्कार. बघा, त्यांनी सुद्धा तिकडून हात केलाय. सगळे माणसं आहेत दोघी हो. लाजू नका कॅमेरा. हा, लाजत येतो होय नाना.
आम्ही अजून हे बी माझा ते.
हा. ABP नाना काय ना काय?
TV9 TV9 नाना.
दोन्ही बी.
ते नाही आणि हे बी माझा.
दोन्ही बी.
दोन्ही पण का?
दोन्ही पण आहेत.
त्याचं काय झालं? काय म्हणले ते खरं काय बोलले?
पत्रकार आहेत. हाऊस पिक्चरची.
म्हणले गप्पा
ते काय म्हणले?
मला हिरू नका, हिरू ओळखीत मला डायरेक्ट.
ते ना नानाचा इंटरव्ह्यू घेणार आहेत का काय असं?
नानाचा इंटरव्ह्यू विधानसभा झाले, इलेक्शन झाले.
तुमचे लाईव्ह व्हिडिओ बघतो आम्ही.
पाहून पाहून
कोणाचे? आमचे?
एक दिवस तुम्ही अशी गाडी चालू म्हणले माणूस ओळखीचा असतं दिसते.
तुम्ही कुठले आहेत?
गारगाव. गारगावचे का?
मग तुम्ही त्या मानाने चांगलं ओळखीत आहे, मग जवळचेच आहेत. आम पाहा.
तुम्ही एवढं का लाजतात कॅमेऱ्याला?
कॅमेऱ्याला कुठं गारगाव मध्ये जायचं फोटो होय.
का लाजायचं?
फोटो कारगावमध्ये जाईन का? आणि गेला तर काय म्हणते ना, आपलाच माणूस बोलते. तुमचं काय नाव?
ते कर.
ते का ह्यांना बघितलं असेल ना मग?
हा, यांना बघितले. घनश्याम दरोडे असते ना तुमच्याबरोबर व्हिडिओ काढायचे मुंबईमध्ये.
हा, असतात ना पहिले वर्षापूर्वी.
हा.
हे रिटायर झालेत आता. मग त्यांना विचारतोय, तीन पोरं असून उपयोग नाही म्हणतात. त्यांचं बरोबर आहे.
चार पुरी पाहिजे होत्या, मग एखाद्या पुरीने तरी सांभाळलं असताना पोरांचा काय उपयोग?
आई मग त्यांना काय सोडून नाही दिलं कुठं?
नाही सोडून दिलं.
आता तीन पोरं दोन पोरी झाल्या तरी उपयोग नाही.
आहे का?
जवळ कोण नाही असं त्यांचं म्हणणं. बाहेर ज्याच्या त्याच्या कामाला बाहेर पडलेत. मग लय घर धरून जमन का?
नाही, त्यांनी त्यांच्या जवळ गेलं पाहिजे मुलींच्या, आहे का नाही मुलांच्या.
तुमचं काय म्हणणं आहे? पण त्यांना करमत नाही ना मग सिटीत. त्यांना रूम मध्ये कोण लागत होतं?
मग 4-8 दिवस गावाकडे आलं पाहिजे त्यांनी.
उलटी ह्या वयात लय मित्रमंडळ झालंय त्यांचं.
गावाकडलंच राहिलं पाहिजे.
विचारा ना त्यांना, मित्रमंडळ झालंय कधी झालं म्हणा खरं?
भरपूर आहे.
हा, कधी झालंय पण?
भरपूर मित्र.
हे आजच्या करू शकता.
2-3, 2 एक वर्षात या विचारा तर मग चांगले दिवस चालू झाले ना मग. हा, तसं आमचं मित्रमंडळ संपलं की नाना पर लय फिरणं होत नाही तो का ती आहे तर ती धावपळी दिवस चालू झाले.
हा,
ह्या वयातल्या धावपळी म्हणतात.
हे वय आहे ना, ह्या वयात बसून खायसाठी करायचं.
हा, ही काही धडपड चालली त्यांची, ही काही तीन जण.
त्यांचं बसून खायचे दिवस आहेत, आहे का नाही
नाही, बरोबर आहे.
कोणाचे?
त्यांचे.
हा, ही रिटायर झाले, शेती तेवढीच करायची.
आपले चार दोन
दिलं आम्हाला ज्वारी बाजरी तर खाल्लं.
बसून खाणं आवडत नाही आम्हाला, धडपड लागते काहीतरी.
केलीच पाहिजे, व्यायाम झाला पाहिजे ना.
तेवढंच राहिलं होतं.
<laughs> बसून राहिले तर बसूनच राहते मग.
व्यायाम नाही होत, हालचाल होती ना त्यांची.
हालचाल झाली पाहिजे. चार मित्रात गेले पाहिजे, आले पाहिजे.
लय मित्र म्हणून मी सांगितलं ना तुम्हाला, चार नाही जास्त आहेत.
अजून आता योगेश मोरे, राजू फंड, अमोल म्हणले नगरला जायसाठी पोयपटावर बोलवले. आज आत्ता इथून गेले.
आत्ता लगेच इथून गेलो, काल पुण्याहून आले.
डॉक्टरांच्या आईकडे जायचं भेटायला.
बरं, मग आता थांबित.
चटकान डॉक्टर.
या या, फिरून या नगरला. मी थांबितो आता.
हा.